नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की पीएफचे पैसे हे UPIद्वारे आपल्याला काढता येणार आहेत आणि 5 मिनिटातच हे आपल्या खात्यात जमा होणार आहेत. तर गाईज, या व्हिडिओमध्ये आपण याचीच संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, तसेच स्टेप बाय स्टेप याची प्रोसेस देखील जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFO यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. EPFOने आता कर्मचाऱ्यांना UPI आणि ATMद्वारे पैसे काढण्याची सुविधा देणार आहे आणि यामुळेच तुम्ही ATMमधून पीएफचे पैसे काढू शकतात. यासाठी तुम्हाला EPFO ATM card सुद्धा दिले जाणार आहे असं सांगितलं जात आहे. याचसोबत ऑनलाईन UPIच्या माध्यमातून देखील पैसे ट्रान्सफर करू शकतात. रिपोर्ट्सनुसार UPI इंटिग्रेशनसाठी प्रक्रिया देखील सुरू आहे. हे मे जून महिन्यात ही प्रक्रिया कर्मचाऱ्यांसाठी सुरू होईल. तुम्ही UPIद्वारे 1 लाखापर्यंतचे पीएफचे पैसे काढू शकता. यामुळे तुम्हाला PF खात्यामधून पैसे ट्रान्सफर करणे हे अगदी सोपे होणार आहे. UPIद्वारे पीएफचे पैसे कसे काढायचे याची प्रोसेस आता आपण जाणून घेऊ. तर पैसे UPIद्वारे काढण्याची प्रोसेस ही अद्याप सुरू झालेली नाही, परंतु लवकरच ही प्रक्रिया सर्वसामान्यांसाठी सुरू होणार आहे. हे पैसे कसे काढायचे याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आली नाही, परंतु कदाचित ही पद्धत खालच्या प्रमाणे असू शकते. तुम्हाला तुमच्या फोनमध्ये पेटीएम, फोनपे, गुगल हे ॲप डाउनलोड करायचे आहेत. जर तुम्हाला तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर डाउनलोड करण्याची गरज नाही. यानंतर तुम्हाला बँक अकाउंट लिंक करायचे असेल. यानंतर तुम्हाला ॲपमध्ये EPFO withdrawal हा ऑप्शन दिसेल. जेव्हा ही प्रक्रिया सुरू होईल तेव्हा हा ऑप्शन त्यामध्ये ॲड होण्याची शक्यता आहे. यानंतर तुम्हाला UAN number टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला PF कशासाठी काढायचा आहे याची माहिती सुद्धा द्यावी लागणार आहे. मेडिकल इमर्जन्सी, होम लोन, उच्च शिक्षण यापैकी पर्याय निवडावा लागेल. यानंतर जेवढे पैसे काढायचे आहेत ती रक्कम टाकून पुढे प्रोसेस करून आपल्या मोबाईलमध्ये OTP आल्यानंतर तुमच्या बँक अकाउंट किंवा डिजिटल वॉलेटमध्ये हे पैसे येतील. मात्र अद्याप या प्रोसेसबाबत अधिकृत माहिती आलेली नाही. त्याचसोबत UPIद्वारे पीएफचे पैसे काढण्याची प्रोसेसही सुरू झाली नाही, परंतु सूत्रांच्या मते हे लवकरच प्रोसेस आता येणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तरी तुमचे मत काय आहे की आपल्याला PF हा UPIद्वारे काढता येतो? तर तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या Viral Indianला.